नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 8 मे 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 350 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 1700 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मीडियम साईज कांदे 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदे 700 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. चिंगळी कांदे 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि सरासरी कांदे 600 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.